तर आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. मनसे आणि शिवबाठाचा संघर्ष आता वाढलेला आहे. राज यांच्या सुरक्षेसाठी मनसैनिक जमले तर पुण्यामधल्या त्यांच्या घराबाहेर कार्यकर्त्यांची गर्दी दिसून येते. काल ठाण्यामध्ये शिवबाठाचा शिवसंकल्प मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि यासाठी उद्धव ठाकरे हे ठाण्यामध्ये होते. मात्र त्यावेळी मनसे आणि शिवबाठामध्ये राडा झाला. मनसेकडून उद्धव ठाकरे यांच्या गाडीवरती नारळ फेकण्यात आले, त्यानंतर शेण देखील फेकण्यात आलं आणि मनसे हे त्या कार्यक्रमामध्ये देखील मनसेचे कार्यकर्ते घुसले होते आणि त्यानंतर तो राडा झाला. यामुळे त्याचे पडसाद आता ठिकठिकाणी उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुण्यामधल्या त्यांच्या घराबाहेर कार्यकर्त्यांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. हा मनसेचा आणि शिवबाटाचा संघर्ष आता वाढताना दिसतोय. ठिकठिकाणी त्याचे पडसाद उमटतायत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, काल जो राडा झाला शिवबाठा आणि मनसेमध्ये त्याचे पडसाद ठाण्यामध्ये तर उमटलेच, कोल्हापूरमध्ये देखील उमटले आणि आता पुण्यामध्ये देखील तो संघर्ष वाढताना दिसतो आहे. आणि एकंदर पुण्यामध्ये जे राज ठाकरे यांचं घर आहे त्यांच्या घराबाहेर देखील कार्यकर्त्यांची गर्दी झाली आहे. कसं आहे तिथलं वातावरण?
खरं तर आपण आता पुण्यातील राज ठाकरेंच्या निवासस्थानाबाहेरच आहोत आणि खरं तर आज पुण्यामध्ये मनोज जरांगे पाटलांची शांतता रॅली देखील होती आणि त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणामध्ये हा सगळा बंदोबस्त असताना मनसैनिकांचा देखील राज ठाकरेंना जो आहे तो बंदोबस्त पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर राज ठाकरेंच्या निवासस्थानी जे आहेत तेही सगळे कार्यकर्ते जे आहेत ते एकवटलेले पाहायला मिळतात आणि या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून राज ठाकरेंना जे आहे ते एक प्रकारची सुरक्षा जी आहे ती पुरवल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कारण का राज्यामध्ये आपल्याला माहिती आहे की ठाकरे विरुद्ध ठाकरेंचा संघर्ष जो आहे तो गेल्या काही दिवसांपासून चालू झालेला पाहायला मिळतोय आणि मराठवाड्यामध्ये जे आहे ते काही प्रमाणामध्ये मराठा आंदोलकांनी देखील राज ठाकरेंची काहीशी अडवणूक जी आहे ती केलेली पाहायला मिळाली होती. तिथं देखील संघर्ष झालेला आपल्याला पाहायला मिळाला. त्यानंतर हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आता राज ठाकरे यांच्या घराबाहेर आलेले पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत हे सगळे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. नेमकं राज ठाकरे पुण्यामध्ये आलेले आहेत, कार्यकर्त्यांची सुरक्षा पाहायला मिळते राज ठाकरे?
नाही नाही, कार्यकर्त्यांची सुरक्षा असं वगैरे काय नाहीये. कार्यकर्ते साहेब पुण्यात आले की एवढ्या संख्येने, याच्यापेक्षा जास्त संख्येने जमत असतो इथे राजमहलला.
राज ठाकरे पुण्यामध्ये आहेत, जरांगे देखील पुण्यामध्ये आहेत. ठाकरे विरुद्ध ठाकरे देखील संघर्ष गेल्या काही दिवसांपासून पाहायला मिळाला. काल उद्धव ठाकरेंच्या गाडीवरती दगडफेक करण्याचा प्रयत्न केला. आज देखील अशा प्रकारचे काहीतरी होऊ शकतात म्हणून कार्यकर्ते याचे
नाही, असं काही नाही. म्हणजे जे उबाठा गटावरती आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी ठाण्यामध्ये जे काय झालं ते ऍक्शनला रिएक्शन आहे. त्यांनी केलं नसतं तर आम्ही केलं नसतं. आम्ही महाराष्ट्र सैनिक आहे, सन्माननीय राज साहेबांच्या आदेशाचं पालन करतो. अजून राज साहेबांनी असं आम्हाला काही सांगितलेलं नाही, पण ते त्यांनी जे चुकीचं केलं त्याच्या विरोधात आमच्या कार्यकर्त्यांनी केलेली ते ऍक्शन.
ऍक्शनला रिॲक्शन योग्य होती का? योग्य भाषेमध्ये उत्तर मिळालं असं वाटतं?
महाराष्ट्र सैनिक आहेत, प्रत्येकाने विचार करायला पाहिजे की कोणाच्या अंगावर आपण जातोय. सन्माननीय राजसाहेबांबद्दल जी काही भावना आमच्या मनामध्ये ती जर कुठल्याही पद्धतीने छेडली गेली, ही रिॲक्शन फार छोटी आहे.
मला माहिती आहे की मनसे महाराष्ट्र सैनिक काय करू शकतो, पण आता तो अजेंडाच नाहीये.
अच्छा. अच्छा.
साहेब आल्यावरती आम्ही अशीच उभे असतो, साहेब बघायला मिळतात, साहेबांचं दर्शन होतं, अशाच पद्धतीने आम्ही गेले कित्येक वर्ष थांबतो.
बर. बर.
त्याला ही कुठली रिॲक्शन द्यायची आहे किंवा कुठं काय असं काहीच नाहीये, आम्ही आपलं थांबलेलो आहे.
बर. अच्छा, तर हे साहेबांना भेटायला आलेत अशा प्रकारचं म्हणणं आहे, परंतु हे कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या संख्येने या संपूर्ण राज ठाकरेंच्या पुण्यातील निवासस्थानाबाहेर सध्या जमलेले पाहायला मिळतात. आणि दुसरीकडे पुण्यामध्ये आज जरांगे पाटलांची देखील सभा होते आणि त्या अनुषंगाने देखील मोठ्या प्रमाणे जे आहे ते बंदोबस्त शहरातील विविध भागांमध्ये पाहायला मिळतो. आणि त्यात राज ठाकरे हा संपूर्ण दौरा आटपून पुण्यामध्ये आले आणि त्यानंतर ही सगळी कार्यकर्त्यांची फौज राज ठाकरेंच्या घराखाली सध्या पाहायला मिळते. जानकी.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.